नमस्कार मंडळी, तुम्ही आता सांगतील कल्याणी आहे, प्रथा आहे, आई पण आहे ना, ओवी कुठे गेली?
नमस्कार मंडळी.
तर ओवीची परीक्षा चालू आहे, 3 पेपर झाले, उद्याला चौथा पेपर आहे, सायन्स वाटतं आहे कुठला तरी आहे. तर तिला आता क्लासला नेऊन ठेवली.
हा.
हां, आणि आता म्हटलं मी काय पोळे काढणार आहे आणि भुर्जी, पनीर भुर्जीची भाजी करणार आहे. ओवीला विचारलं, ओवी काय भाजी करू? तर आजी पनीर भुर्जी पाहिजे. तर म्हटलं चला पनीर भुर्जी करूया आणि पोळे काढूया. पोळे तर बरेच वेळा दाखवल्यात, भुर्जी पण बरेच वेळा दाखवल्या, तर म्हटलं करतेच आहे तर तुम्ही पण बघा. मागे मी एकदा दाखवली होती, आठवत नाही मला, पण हो केलेली आहे एवढं मला आठवते. तर पुन्हा एकदा करूया, करतेच आहे तर म्हटलं तुम्ही पण बघा. आणि प्रथाचं बघा आत्तापासून हे चालू आहे बुद्धिबळ, बघा वा वा वा, बघा हे आहे सापशिडी का बुद्धिबळ जे का असेल ते तिचं.
बुद्धिबळ नाही हा. सापसीडी.
रंजिता पण गेली आज, कुठे गेली ट्रिप घेऊन?
थायलंडला गेले ना?
थायलंडला गेली.
थायलंड.
आज 8चं विमान आहे. तर आता आम्ही एवढेच, प्रतीक कामावर गेला त्याच्या, आम्ही एवढेच जण आहोत. तर आता म्हटलं करतेच आहे तर म्हटलं तुम्ही पण बघा. तर चला आपण सुरुवात करूया. चला मी आता भुर्जीला घेतल्यात हे 5 कांदे घेतल्यात मोठे मोठे. आम्ही 4-5 जण आहोत ना, मी आहे, कल्याणी, ओवी, प्रतीक, सुनील पण आहे. आम्ही एवढी जण सगळं खाणार आहेत. तर एवढा कांदा घेतलाय मी, 5 कांदे आहेत. टॅमॅटो 2 घेतल्यात, लाल भडक आहेत, अगदी मस्त फ्रेश आहेत. मिरची घेतले 2, लसूण आहे, कढीपत्ता आणि पनीर. एवढंच घालून मी पनीर भुर्जी करणार आहे. आणि आपले मसाले, मीठ आणि तेल एवढंच करणार आहे. आणि पोळे काढणार आहे. 15 मिनटं आधी मी पीठ कालवलेलं आहे. मी ना गेल्या महिन्यात रेशनिंगचे तांदूळ आले ना, तेव्हा 10 किलो तांदूळ आणि 3 किलो गहूचं 10 किलो पीठ तयार केलं होतं. आणि काय तुम्ही सांगतील रेशनिंगचेच का, पण रेशनिंगचे पोळे एक नंबर येतात म्हणून रेशनिंगचे तांदूळ पाहिजे असतात. तर आता 15 मिनटं झाले मी पीठ कालवून ठेवलेलं आहे. हे बघा, आता हे 15 मिनटात छान असं होऊन मुरून राहील, मग आपण पोळे काढूया. तर हे राहू दे, आता आपण भाजीला सुरुवात करूया. या पनीर ना 100 रुपयाचं आहे, ते जरा किसून घेते, कढई तापते तोपर्यंत हे किसून घेऊया आपण. ओवीला जाम आवडते पनीर आणि हे तांदळाचा पोळा आवडतं आहे तिचं. म्हटलं चल पोरीचे माझे पेपर चालू आहेत, तिच्या आवडीचं करावं. हां आली आजीची नात, आली आली. तू खाणार बाळा?
नाही ना तिला.
बाबू तू खाणार हे?
आपण केलं तिने.
एवढी लबाड पोरगी आहे ना, काहीच खायला बघत नाही, फक्त दूध, गाईचं दूध. एवढी मोठी पोरगी आता जूनमध्ये 2 वर्षाची, बघितलं लाज जाते ना, काय सांगितलं का? हां आजी, काय आजी लाज जाते तुझी सांगितल्यावर? मग खायचं ना. हां हे हे काय त्यांना सांग ना, मस्त पनीर.
अंगठा दाखवते. दादा
हां दादा पनीर मस्त हो ना.
कशा वाटतं बघू.
कशा खाते का तू?
एक पप्पी दे ना, मग मी भाजी करते ना इथे. मला मला मग मी जाऊ?
पादे आजीला पादे ना. बघितलं? आजीला पादे. पटकन पटकन पादे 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 पादे.
जाऊ मी? दिला दिला. मी डोळे बंद करते.
पकड, पकड. आजी चॉकलेट आहे तुला.
मी चॉकी देईन.
पादे पादे.
हां, पटकन टेकूल बाबा, काय भरोसा नाही तिचा. चला या. कढई आपली तापलेली आहे, तेल पण त्यात टाकलेलं आहे. आता आपण लसूण टाकूया आणि मिरची टाकूया. मिरची बारीक असं ठेचा करून टाकला तर उत्तमच, पण कसं या पोरींना तोंडात मिळत गेली ओवीला, म्हणून अशी अर्धी टाकावी लागते, म्हणजे समोरून दिसते तरी ना, काढता येते. त्यासाठी कढीपत्ता टाकते आणि सोबतच कांदा टाकते. कांदा जरा जास्तच घेतलाय. कांदा शिजण्यासाठी आपण मीठ टाकूया आधी पहिलं. नरम होण्यासाठी ना थोडं आपण झाकण ठेवूया. माझी पप्पी नाही घेतली ना, कट्टी कट्टी कट्टी.
आजीला आजीला भूक करता, आजीला भूक कशी करते?
उद्या
भूक.
भू
हा, परत परत. अरे दादा भूक, आजीला भूक आहे, आजीला भूक आहे.
भू राणू, हा राणू मुंबईची राणू, नाच नाच.
तुला गाणं लागा राणूला.
हा काय
हो, फुगा दिसला.
फुगा. आपण कांदा जरा नरम झालाय ना, बघूया. हा बघा, आता आपल्याला हा टोमॅटो पण टाकायचा आहे. हा काही करपवायचा नाही कांदा, नरम झाला की झालं. टोमॅटो आणि कांदा नरम झाला की झालं. आता पुन्हा 2 मिनिटं म्हणजे झाकण ठेवूया. कशी खाते बघू?
कशी खाते तुझ्या हाताने? असं जेवते. वा ग, मस्त मस्त.
अरे बापरे,
काय दुधू किती आहे? मला दे ग बाबू. आ आ.
हा बापले
छान आहे का मग दुधू तुझा?
बापरे. आ हा हा
हा हा, संपला. अरे देवा, आता आजीला सांग दुधू.
काय दादाला आधीला नाही, आजीची आज कट्टी घेतलाय तिने. तर बघूया आपला कांदा झालाय काय. हा बघा, बस एवढाच शिजवायचा, ह्याच्या पुढे नाही शिजवायचा. कांदा आणि टोमॅटो नरम पडला की झालं. आपल्याला त्याच्यात मसाले घालायचे आपले. घरचा मसाला टाकला एक आणि थोडा टाकला हळद, थोडीशी काश्मीरी मिरची टाकते, कारण हा ना पनीर भुर्जी आहे ना ती जरा पिवळसर दिसली पाहिजे. अगदी 2 मिनिटं फक्त झाकण ठेवू आपण.
बघा आपला कांदा छान झालेला आहे. आता आपल्याला हे पनीर घालायचे त्याच्यात. हे बघा, आपल्या अंड्याच्या बुर्जीला काय करतात, एवढी भारी लागते पोळ्याबरोबर, तर एवढी एवढी मस्त लागते ना चपाती पोळ्याबरोबर, का काय विचारू नका. आमच्याकडे मंगळवार गुरुवार असला ना ही संध्याकाळची पोळ्याबरोबर खायला छान बुर्जी लागते. आली का परत तू?
चल चल लवकर, चल लवकर. काय करते पण तू इथे? अभ्यास करते मग?
आजी इकडे यायचं लक्ष कसं लागेल तिकडे. आता आपण फक्त 2 मिनिटं झाकण ठेवूया आणि नंतर उघडून बघूया. हे बघा पनीर भुर्जी. आता आपण या छोट्या गॅसवर ठेवूया, मंद आगीवर शिजत ठेवू आणि इकडे पोळे काढायला घेऊया. एकदम बारीक करून ठेवूया. ही कढई तापते ना, तर अशी झाकण नाही ठेवायचं, अशीच आता गरम हे करून घ्यायची, जरा साफ शिजवून घ्यायची. आता आपण तवा ठेवूया आणि तवा मात्र व्यवस्थित तापवायचा का पोळे छान येतात. हा बघा तवा, इंडालियमचा तवा, जवळजवळ 2 की 3, 3 कसे 3 3.5 वर्ष झाली असतील याला जास्त. तवा आता जरा ना पातळ झालाय, नवीन आणावा लागेल, पण ते जीव पण नाही लागत ना नवीन आणायला. हा चांगला वाटतो बघा तुम्ही, अजून किती चांगला आहे. आता हा ना व्यवस्थित तापून द्यायचा. हा बघा मंडळी पोळा आपला बघू शकता तुम्ही. मोठे काढायला काय नाही, पण काय होते मोठे ना गोटाला आग नाही लागत ना, त्यामुळे ते जरा शिजायला प्रॉब्लेम होतो, म्हणून आपले छोटे छोटेच काढलेले बरे. आपली भुर्जी पण छान झालेली आहे, पनीर भुर्जी. आता आपण गॅस बंद करूया. थोडा वेळ उघडीच ठेवते, नाही तर काय याला पाणी राहिलं, झाकणाला पाणी राहिलं ना की ते आतमध्ये जाते. अजून आधीच पनीर भुर्जी जरा आपल्या अंड्या भुर्जीसारखी नसते ना, जरा पातळ होते, म्हणून म्हटलं राहू दे जरा उघडीच. गव्हाचा आणि तांदळाचा माप बरोबर असलं ना तर पोळीच बरोबर येतात. आता कसं आपण कसं एकदा 10 किलो दळून ठेवतो ना, आता सगळ्याच जणी काय 10 किलो दळून ठेवणार, त्याचं छोटं कुटुंब असते ते काय थोडे 10 किलो. आता 5 किलो जरी दळत आहेत तर 3 किलो, 3-3.5 किलो तांदूळ घ्यायचे ना, 1.5 किलो फक्त गहू घ्यायचे, तरी पण पोळा एक नंबर येईल. फक्त 10-15 मिनटं आधी कालवून ठेवायचं एक नंबर पोळी नाही. हा इंडालियमचा तवा घेत जा तुम्ही, त्यांनी काढा. आणि असा माझा कलथा बघा, खूप वर्षापासूनचा असा कलथा आहे. ह्या कलथ्याने हाच कलथा मला लागतो. पडघ्याला पण असाच आहे आणि इथे पण असाच आहे, त्यामुळे पोळे येतात बरोबर. गॅस बंद करते. बाकी पोळे मी नंतर काढणार आहे. प्रतीक उशिराने येतो ना, मग थंडगार त्याला खायला मिळतील ना, म्हटलं नंतरच काढते. तर हे बघा अशा प्रकारे आपले पोळे झालेले आहेत. गरम आहे गरम. आता एक ना पापड भाजते. तर मंडळी माझी पनीर भुर्जी आणि तांदळाची पोळी वर भाजलेला पापड ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. आणि मंडळी सगळ्यांनी करून बघा आणि या खायला सगळ्यांनी. सुनील चल, आज तुलाच माझी भाजीची चव काढायची आहे, पोळा आणि भाजीची.
हा.
खाऊन बघ बरं. आणि खरं
दिसायला तर मैद्याचीच भुर्जी दिसते.
हा अंड्याची ना
हा, अंड्याची.
काढ भरून दिलेली, ते काढून टाकली त्यांनी.
टेस्ट पण अंड्यासारखाच आहे.
झालं ना मग मीठ लागलंय बरोबर एकदम ना?
बरोबर आहे. छान आहे.
हा ना.
व्हेज लोकांसाठी एक नंबर आहे. जो नॉनव्हेज नाही खात ना त्याच्यासाठी एक नंबर आहे.
मग आता आईला काय सांगशील, मम्माला?
बनवायला सांगेल.
नक्कीच खरंच बनवायला सांग.
हो.
तुमचे वार असतात ना तेव्हा बनवायला सांग.
मम्मीला बोलेल व्हिडिओ बघायला.
हा मम्मीला सांग.
<laughs> व्हिडिओ बघून बनवेल ती.
हो मम्मी तुझी बनवेल. आणि भुर्जी परत घे, काढून ठेवल्या आहे त्यांनी, स्वतःनी काढली तर पळी घेतली ना, स्वतःनी कमी केली.
हो.
आता बघ तुला आवडली का नाही, आहे ना?
छान आहे पण वाटत नाही म्हणजे असं व्हेज आहे, अंड्याची वाटते.
तुला वाटणारच नाही का बाबा ही पनीर भुर्जी असं.
छान झालं. आई, माझ्या मम्मीला आहे ना वांगा खूप आवडतं.
हा हा
तर हा ती यूट्यूबवर वांग्याची रेसिपी वगैरे बघत राहते.
वा. तुला सांगू एक रेसिपी मी वांग्याची.
हा. हा.
असं एवढं मोठं असं वांगं आणायचं, एक आणि दोन आपण अशी मोठी आणायची. आणि आपली काळी कढई बघ एवढी मोठी काळी कढई, त्याच्यात बारीक मीठ ठेव किंवा मोठं मीठ ठेव. तवा म्हणजे कढईत गॅस लावायचा, त्याच्यावर कढई ठेवायची, कढईत मीठ टाकून ठेवायचं ते. आणि वांगं असते ना त्याला अशा चिरा पाडायच्या 4-5, आणि ते वांगी दोन्ही वांगी त्याच्यात ठेवायची मिठावर. आणि 5 मिनिटं तशीच ठेवायची. पुन्हा 5 मिनिटं उघडायचं, पालथं करायचं, म्हणजे साईड वेगळी करायची. असं करून ती चारही बाजून भाजायची. आणि त्याच्यानंतर थोडी थंड करायची आणि मग सालपट अशी अलगद तिथं सालपट. त्याच्यानंतर मग काय करायचं माहिती आहे का, ती वांग्याचं म्हणजे किस काढायचा, म्हणजे चमच्याने निघतो तो, ऑटोमॅटिक निघतो. ते आपले कलिंगड वगैरे खातात तसे चमचे असतात ते.
त्याने ऑटोमॅटिक निघतो. तर ते काढायचं सगळं न मग असं बारीक करायची ती सगळं चमच्यानीच. त्याच्यानंतर मग काय करायचा, कांदा कापायचा, कांद्यावर थोडी आलं लसणाची पेस्ट घ्यायची. त्याच्यानंतर एखाद दोन मिरचीचा ठेचा पण घ्यायचा, मग मसाला नाही टाकायचा. मिरची घ्यायची, एक दोन चार मिरच्या घ्यायच्या, थोडासा लसूण आलं घ्यायचं, ठेसायचं आणि ते हे कांद्यावर टाकायचं. त्याच्यानंतर मग काय करायचं, मेथी असते ना आपली बारीक, एवढी एवढीच घ्यायची मेथी, ती टाकायची. न मग थोडं मीठ आणि हळद टाकायची, परतायचं. नंतर ते वांगी आपण हे किम्मा केलेला असतो ना वांग्याचा, तो टाकायचा. तो परतून चांगला घ्यायचा, 2 मिनटं झाकण ठेवायचं. त्याच्यानंतर काय टाकायचं, आपलं शेंगदाणा असतो ना त्याचा कूट, एवढा एवढा कूट टाकायचा. आणि त्याच्यानंतर तो खाऊन बघ, भाकरीबरोबर खा, चपातीबरोबर खा किंवा भाताबरोबर खा, एक नंबर, काय भारी लागतो तो.
एकदा बनवून दाखव.
नक्कीच हां हां, मग मी बनवेन, मग तुझी मम्मीला सांग बघ ना तू बनव.
मी मम्मीला सांगतो बनवायला, तिला आवडते ना, ती बनवेल. हो, ती बनवेल बघू.
खरंच एक दिवशी बनवू. अरे पण आपल्या घरात ती खात नाही ना वांगी कोणी, करायला तर सगळं वाटते, पण वांग्याची भाजी म्हणून कोणी खायला बघत नाही. एक तर मी खाईन, रंजिता खाईन, नाही कल्याणी खाईन. तू तरी खातो का मग?
नाही, मी पण नाही खात. मम्मीलाच आवडतो फक्त तो.
हा मग चल आता तू खा, तुला भाजी द्यायची आहे, आवडलाय ना खा.
हो हो हो.
हा काय ये,
आमचं दाखवते म्हणजे बरोबर.
हे काय, हे बघ चाव आहे बघ, हा चाव बघ, असा असा गेला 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 बघ, हा चाव आहे. सुनील तुला काय पाहिजे?
बस ना.
बघा माझ्या सुनीलने अगदी पोटभर खाल्लं, मला आनंद वाटला, समाधान वाटलं खरंच. आवडली ना तुला?
हो, मस्त आहे.
हा मग मम्मीला सांग करायला आठवणीने. दीदी कुठे गेली का तुझी? हा बोल गेली, तू गेलेली ना, तू गेलेली ना दीदीला आणायला? प्रथा पण गेलेली हो का? हो नाही, दीदी ना प्रथाच गेलेली दोघं ना. हा बापरे, ये चाव
नाही.
नाही.
नो नो. आणि दात घासून दाखव, दात कशी घासते.
बाबू नाक दाखव, नाक इकडे दाखव, नाक दाखव, कुठे नाक आहे?
हो, चाऊ माऊ कर का, चाऊ माऊ, चाऊ माऊ, चाऊ माऊ.
हा केस कुठे गेले केस? अरे बापरे, केस पडले बाबूचे. ते काय केस कुठे आहेत? आहेत. आणि हात, हात आ दादाचे केस, हा मम्माचे पण केस आहेत.
दादाचे केस दाखवते. हा, तर तुझे कुठे तुझे केस आहेत का?
आहेत का? न पाय कुठे तुझे पाय? हा ग
हे ना, मम्मा कुठे गेली का? गु गेली ना.
भूर, आजीचे केस
बाबा कुठे गेले? बाबा
भूर गेले.
गेले ना. दीदी
दात कुठे तुझे? दात, दात.
आणि जीभ, जीभ, जीभ.
हा <laughs> पोट बाबूचे कुठे गेलं? पोट, पोट
पोटी दाखव तुझ्या पोटी, टमी दाखव, टमी.
इथून इथून असं दाखवायचं, हे पोट.
हे बघ.
हा आहे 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 ग आहे.
नाही आहे ग, आहे ग. आजोबांना होते का? आजो.
आजो सुनील, ए ना सुनील कुठे गेला? सुनील, सुनील यो काय?
हा सांगते.
हा मम्मा माहित आहे, पण सुनील कुठे आहे?
आवाज दे सुनीलला, आवाज दे. शी.
ए मी एक लावते. मे.
मे बकरी का तू? तर मंडळी, प्रथाची बडबड अशीच चालू राहील. ती दिवसभर अशीच करते, बडबड बडबड बडबड.
बडबड मस्ती.
तरी दीदी नाही म्हणत. दीदी आता बघा क्लासला गेल्यानंतर 8:30, 7:30, 7:45ला येणार. नंतर मग जेवणार, मग प्रथा जोडला खेळणार, मग काय असेल ते करणार आणि झोपणार. परत सकाळी लवकर उठवायला लागते ना. तर आता ओवीची पण शनिवारपर्यंत परीक्षा आहे, तिची पण परीक्षा आटपेल, मग ती पण आता फ्री होईल. तुम्ही सांगतात सगळे दिसतात, ओवी दिसत नाही व्हिडिओमध्ये, पण ते ओवीला वेळच नाही अजिबात. अख्खा दिवस ती काही ना काही तिचं चालूच असते. तर बस आजच्यासाठी एवढंच. बघा माझी रेसिपी तुम्ही बघितलेली आहे, पण पुन्हा दाखवली. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
नो.
बाबू बाय कर, बाय.
बाय.
इकडे इकडे इकडे, बाय.
तिकडे तिकडे दादा बाय कर, बाय.